आज आपण बनवलं आहे हेल्दी हेल्दी आणि सर्व फ्रूट वापरून उन्हाळ्यामध्ये थंडगार आपल्याला सर्वांनाच खायला खूप आवडतं असं फ्रुट कस्टर्ड. ही रेसिपी पूर्ण बघा, अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सर्व रेसिपी शेअर केलेली आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. उन्हाळा सुरू आहे तर सर्वांनाच थंडगार खाण्याची इच्छा होते. उन्हाळ्यामध्ये असं थंड थंड खायचं म्हणजे खूपच आनंद होतो. तर आपण आज बनवणार आहे फ्रुट कस्टर्ड. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, सर्व कृती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. आपण आता जास्त वेळ न घालवता कृतीकडे जाऊया. चला तर आपण आता रेसिपीकडे जाऊया. तर त्यासाठी इथे मी एवढे फ्रूट घेतलेले आहे. आपल्याकडे द्राक्ष आहे, चिकू आहे, डाळिंब आहे आणि सफरचंद आणि खरबूज. आणि तुमच्याकडे अजून अवेलेबल असेल फ्रूट तर ते वापरले तरी चालेल. छान असं आपलं फ्रूट कस्टर्ड तयार होतं. आणि ते ड्रायफ्रूट घेतलेले सर्वच, काजू, बदाम, पिस्ता, मनुके सर्वच घेतलेले. आणि आपल्याला साखर लागणार आहे आणि मेन म्हणजे कस्टर्ड पावडर लागणार आहे आपल्याला. इथे फुल फॅट आपण म्हशीचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि आपण आता लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर चला आपण आता गॅस पेटवून दूध अगोदर गरम करून घेऊ. गॅस पेटवून आपण आता दूध आपण गरम करायला ठेवू. पहिले एकदा उकळीपर्यंत फुल गॅसवर आपण दूध गरम करू आणि मग नंतर आपल्याला कमी गॅस करून आणि दूध मंद आचेवर छानसर असं उकळायचं आहे आपल्याला. आपलं तिकडे दूध गरम होतंय तोपर्यंत आपण आता इथे कस्टर्ड पावडर दुधामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. तेथे मी आता दोन चम्मच कस्टर्ड पावडर घेणार आहे, मोठे दोन चम्मच आहे. आणि त्यावर आपल्याला दूध टाकायचं आहे. कस्टर्ड पावडरमध्ये आपल्याला आता कपभर दूध टाकायचं आहे आणि त्याची छान अशी पेस्ट तयार करायची आहे. एक साईडने टाकत लगेच एक साईडने आपण असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे मग छान पेस्ट तयार होते, गठुळ्या तयार होत नाही. छान मिक्स करून घेऊ तोपर्यंत आपलं ती तिकडे दूधही उकळतं आहे. दूध थोडंसं घट्टसर होऊ द्यायचं आपल्याला छान छान. कस्टर्ड पावडरची आपण छान पेस्ट तयार केलेली आहे आणि इकडे आपलं दूधही उकळलं आहे हे बघा. आणि आपण आता त्या उकळत्या दुधामध्ये ही कस्टर्ड पावडर टाकायची आहे आणि एक साईडने लगेच हलवायचं आहे. असं एक साईडने हलवत आणि एक साईडने आपण अशी कस्टर्ड पावडर टाकणार आहे आणि सर्व अशी मिक्स करून देऊ. आणि आपल्याला दूध अजून उकळायचं आहे, घट्टसर दूध होऊ द्यायचं आहे आपल्याला. लगेचच आपलं दूध असं घट्टसर जाणवतंय आपल्याला. कस्टर्ड पावडर टाकल्यावर लगेच आपल्या दुधाला घट्टसरपणा येतो. हे बघा, आपलं कस्टर्ड पावडर टाकल्यावर दूध एकदम घट्टसर तयार झाले, अगदी रबडीसारखं. आणि आपण आता त्यावर साखर टाकू. इथे माझं मेजरिंग कप आहे, त्या त्याच्यानुसार आपण शंभर ग्रॅम साखर टाकणार आहे आणि तीही मिक्स करून देऊ आपण आता त्या दुधामध्ये. हे बघा, आणि आपण आता ती साखर विरघळेपर्यंत तोपर्यंत आपलं दूध अजूनच घट्ट तयार होईल.
असं थोडं थोडं ढवळत राहायचं आहे, नाही तर मग ती कस्टर्ड पावडर अशी खाली तळायला लागते, मग त्याची चव चांगली लागत नाही. तर आपण असं चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. आपण बराच वेळ आता उकळू दिलेलं आहे आणि हे बघा छान घट्टसर आपलं कस्टर्ड मिल्क तयार झालेलं आहे. आणि आपण आता गॅस बंद करून देऊ आणि तोपर्यंत आपण फ्रूट कट करून घेऊ. आपलं दूध रूम टेम्परेचरला येत आहे, थंड होतंय, तोपर्यंत आपण आता फ्रूट कट करून घेऊ. चला तर आपण आता ॲपल कट करू. छान असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आपल्याला सर्वच फ्रूटचे. ॲपल कट करून झालेले आहे आणि आपण आता द्राक्षही कट करून घेऊ. असे थोडे छोटे छोटे तुकडे करायचे आपल्याला, म्हणजे मग खाताना छान वाटतं एकदम. सर्वच फ्रूट अगोदर धुवून घेतलेले होते, धुवून आणि पुसून घ्यायचे आणि मग नंतरच आपल्याला कट करायला घ्यायचे. तर आपण आता चिकू कट करून घेऊ. चिकूची वरची खालची साईड अशी कट करून घ्यायची आणि मग आपल्याला त्याचे छोटे छोटे असे तुकडे बनवायचे. फ्रूट कट करायला थोडासा वेळ लागतो, पण मग खाताना खूप छान मजा येते. चला तर आपला चिकूही कट करून झालेला आहे. चला तर आपण आता खरबूज पण कट करून घेऊ. खरबूजचं आपल्याला साल काढून घ्यायचं आणि मग टाकायचं आहे. तुमच्याकडे जे जे फ्रूट अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. छान एकदम मस्त असं आपलं कस्टर्ड तयार होतं, हेल्थी हेल्थी एकदम. तर चला आपण आता याचेही तुकडे करून घेऊ. याचा अगोदर आपल्याला साल काढायचे आहे. आपल्या इथे फ्रूट कट करून झालेले आहे, आता फक्त डाळिंब सोलायचे राहिलेले आहे. आणि आपल्या इकडे जे आपण मिल्क तयार करून ठेवलेलं होतं कस्टर्डचं ते थंड झालेलं आहे, रूम टेम्परेचरला आलेलं आहे. आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देऊ आपण. हे बघा किती घट्ट तयार झालेलं आहे. तर चला आपण आता ह्या बाउलमध्ये ओतून घेऊ. अगदी घट्टसर आपलं हे मिल्क तयार होतं आणि आपण आता हे फ्रीजमध्ये थंड करायला ठेवून देऊ. आपलं आता फ्रीजमधून कस्टर्ड मिल्क बाहेर काढलं आहे, छान असं थंड झालेलं आहे. आणि आपण आता जे फ्रूट कट करून घेतलेले ते टाकू त्यामध्ये. तर चला आपण आता सर्व फ्रूट टाकून घेऊ त्या कस्टर्ड मिल्कमध्ये जेवढे आपण कट करून घेतलेले. तुमच्याकडे अजून फ्रूट असेल तर जास्तीचे वापरले तरी पण छान असं तयार होतं आपलं फ्रूट कस्टर्ड.
आत्ताच इतकं छान यम्मी यम्मी दिसतंय ते. आपण आता सर्व फ्रूट त्यामध्ये मिक्स करून देऊ. ड्राय फ्रूटही टाकलेले आहे त्यामध्ये. हे बघा छान असं तयार झालेलं आहे आपलं. हे बघा छान असं आपलं फ्रुट कस्टर्ड तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी छान छान सिंपल आणि मस्त असे घरच्या घरी थंडगार तुम्ही फ्रुट कस्टर्ड बनवून आणि त्याचा आनंद घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये असं थंड थंड खायला सर्वांनाच मजा येते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान यम्मी यम्मी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.